दरम्यान सत्ता स्थापनेला इतका उशीर काय होतोय पाहूयात. कारण याचं आहे, एकनाथ शिंदे दोन दिवसांसाठी साताऱ्यामधल्या मूळ गावी मुक्कामी गेलेले आहेत. दुसरं कारण आहे, शिंदेंना उपमुख्यमंत्री पद हवंय पण गृह खात्यासह. तिसरं कारण आहे, गृह खातं शिंदेंना द्यायला भाजप तयार नसल्याची माहिती मिळतेय. याचं चौथं कारण आहे, गृह खात्याशिवाय उपमुख्यमंत्री पद घ्यायला शिंदेही तयार नाहीत. पाचवं कारण, भाजपच्या विधिमंडळ नेत्याचीही अजून निवड झाली नाहीये. तर सहावं कारण आहे, भाजप विधिमंडळ नेत्याची निवड कधी होणार हेही अजून स्पष्ट करण्यात आलेलं नाहीये. विधिमंडळ नेत्याच्या निवडीसाठी भाजप आमदारांना निरोप पोहोचला नाहीये. आधी भाजपनं विधिमंडळ नेता निवडावा, नंतरच खात्यांवरती चर्चा असे शिंदे गटाची भूमिका आहे. महायुतीची मुंबईमध्ये बैठक होईल असं शिंदेंनीच जाहीर केलं होतं, त्यानंतर ती रद्द झाली. विधिमंडळ नेता निवडीला उशीर होत असल्यामुळे फडणवीसांच्या नावाबद्दलही सस्पेन्स कायम ठेवला गेलाय. नेता निवडीला वेळ लागत असल्यामुळे मोहोळ, बावनकुळे, पंकजा मुंडे अशा नावांची चर्चा सुरू झाली आहे. मुरलीधर मोहोळ यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये नसल्याचं स्पष्टीकरण दिलंय.